तर हाय, हॅलो, नमस्कार. मी Sarika, Sarika's kitchen and ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. जे कोणी माझे व्हिडिओ बघत असतील किंवा ताई दादा जे कोणी लहान चिमुकले जर माझा व्हिडिओ बघत असतील त्या सगळ्यांचं खरंच खूप धन्यवाद. तर आज मी ना पटपट माझे कामं आवरून घेत होते, कारण मला ना जायचं होतं माझ्या काकीच्या इथे. कारण तिथे ना त्यांनी वरदाशंकराची पोथीचं पारायण ठेवलेलं होतं, त्याचं उद्यापन होतं आणि मला पण सांगितलेलं होतं स्वयंपाकाला वगैरे आणि सगळ्यांना जेवायला पण सांगितलेलं, म्हणून मला तिकडे जायचं होतं, म्हणून मी माझी पटपट कामं आवरून घेत होते. आता एवढे स्पीड व्हिडिओ करते, कारण एवढे पटपट नाही करत, पण माझ्या पद्धतीने मी खूपच स्पीडनं करत होते. तर कारण मला तिकडे जायचं होतं पटकन कामावरून आणि घरातली कामं किती दिवसभर केली तर काही सरत नाहीत. म्हटलं चला त्यांनी बोलवलं तर जाऊन यावं आणि स्वयंपाकाला पण जायचं होतं, थोडीफार मदत होईल आपली पण, म्हणून मी आवरून घेत होते. आणि इथं म्हणजे फरशी वगैरे खालचं काम सगळं झालेलं होतं, स्वयंपाक ते सगळं झालेलं, कपडे पण धुवून टाकले. आणि वातावरण बघताय किती ढगाळ वातावरण आहे ना, सारखं पावसाची रिमझिम चालूच असते. सध्या ना भरपूरच पाऊस पडतो आहे, कारण कधी पाऊस येऊन जाईल काय सांगता येत नाही. मध्येच उघडतो मध्येच येतो, असा वातावरण राहून जातं, ढगाळच आहे सध्या. तर बघताय किती असं गच्च आलेलं आहे आभाळ. आणि नंतर कपडे वगैरे वाळूत घातलेले आहे, कारण पाण्यानं कपडे लवकर सुकतच नाहीत, त्यामुळं म्हटलं चला अगोदर कपडे टाकू धुवून आणि नंतर किचन ओटा वगैरे पुसायचं राहिला होता, मी घासून पुसून पूर्ण क्लीन करून घेते. रोजचं हे माझं काम आहे. नंतर सगळं घरचं काम आवरलं आणि मी इकडे आले होते काकीच्या इकडे बघा, आणि त्यांचा सगळा स्वयंपाक आवरलेला होता, कारण मला जेमतेम जायला ना 4च वाजून गेले होते आणि सगळंच झालेलं होतं त्यांचं, कढी वगैरे सगळंच, भात भाजी आणि पुरण पण दळून झालेलं होतं, पीठ पण मळून झालेलं होतं आणि फक्त आणि माझ्यासाठी पोळ्या राहिलेल्या होत्या. म्हटलं चला आपण तेवढं तरी काम करून घेऊयात, कारण पूजेची पूर्ण त्यांची तयारी वगैरे झालेली होती आणि नैवेद्य दाखवायचा होता ना, त्यामुळे मला त्यांनी सांगितलेलं की छोट्या पोळ्या करून टाक, कारण पोथी वगैरे वाचून झालं की लगेच नैवेद्य पण दाखवता येते. त्यामुळं मी पटकन अशा 5 पोळ्या करून घेतल्या जे की नैवेद्यासाठी, आणि एकदम छोटे छोटे करून घेते, कारण नैवेद्यांचं ताट लावायचं होतं ना, त्यामुळे. आणि मला पोळ्या पण बऱ्यापैकी येतात, तुम्हाला आता दाखवतेच व्हिडिओमध्ये, बघाल तुम्ही. हे बघा छान अशी पोळी फुगते ना. तर अशा पद्धतीने ना पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत सगळ्या. खूप जास्त पुरण होतं ना, बरेचसे माणसं सांगितलेली होती जेवायला, त्यामुळे नंतर मध्येच आरती झाली होऊ लागली, म्हणून मी हात वगैरे धुवून घेतला आणि म्हटलं चला आरती तर करून घेऊ, नंतर राहिलेल्या बाकीच्या पोळ्या टाकून घेता येतात. मग इथं सगळीच बच्चे कंपनी आली होती.
आरतीसाठी. आणि महाराज पण आलेले होते, अगोदरच पूजा त्यांनी करून घेतली. आणि इथे काका, माझी आई, काकी वगैरे त्यांच्या आईवडिलांनीच पूजा करून घेतलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा कमेंट करून नक्की सांगा. आणि वरदशंकराची पोथी ना असं श्रावण महिन्यामध्ये त्यांनी ठेवलेली होती आणि तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. मला टाकायला थोडंसं लेट झालेलं आहे. बघा, खूप छान पूजा केलेली आहे, कारण इकडे थोडंसं अंधार पडते त्यामुळे तुम्हाला तेवढं क्लिअर नाही दिसत आहे, तर पण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.